उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या विरुद्ध सलग दुसऱ्या दिवशी महानगरपालिकेची कारवाई, चार विक्रेत्यांविरुद्ध गुन्हे दाखल. जालना शहरातील अतिक्रमण आणि अवैध व्यवसायांविरोधात मनपा प्रशासनानं सुरू केलेली मोहीम आता अधिक गतीनं होणार सुरू असून उघड्यावर मांस विक्री करणाऱ्यांविरुद्ध सलग दुसऱ्या दिवशी कठोर कारवाई करण्यात आली आहे. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अंबड चौफुली रोडवरील निकाळजे कॉम्प्लेक्स जवळ रोडवर उघड्यावर विनापरवाना मांस विक्री करणारे काही विक्रेते आढळून आले. मनपा स्वच्छता विभाग आणि अतिक्रमण पथकानं कारवाई करताना संबंधितांचे उघड्यांवरील दुकान, टपरी आणि लटकवलेले मांस जप्त केले. मात्र या कारवाई दरम्यान विक्रेत्यांनी मनपा कर्मचाऱ्यांना लोटलोट केली, शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला आणि जप्त माल नेण्यास मज्जाव केला. मनपानं दिलेल्या माहितीनुसार या कृतीमुळे सार्वजनिक आरोग्याला धोका निर्माण होत असून शासनाचा आदेशाचा भंग केल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे संबंधित चार अवैध विक्रेत्यांविरोधात तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे बत्तीस, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न व तीन पाच अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्हा दाखल करण्यात आलेल्या विक्रेत्यांची नावं: तारिक इक्बाल कुरेशी, कुरेशी मोहल्ला, मंगळ बाजार, जालना; आदिल नौशाद कुरेशी, राहणार नरिमन नगर, रेल्वे स्टेशनजवळ, जालना; मुदस्सीर खालेद कुरेशी, राहणार मदिना चौक, जुना जालना; रिजवान जाऊद्दीन कुरेशी, राहणार दर्गावेस, मंगळ बाजार, लोधी मोहल्ला, जालना. ही कारवाई जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल आणि महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांच्या आदेशान्वये करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान स्वच्छता विभाग प्रमुख कैलास चांदणे, स्वच्छता निरीक्षक सॅमसंग कसबे तसेच अतिक्रमण विभागाचे कर्मचारी शोयब खान, अरुण वानखेडे, श्रावण सराटे, उत्तम भालेराव आणि लक्ष्मण हिवाळे उपस्थित होते. महानगरपालिका प्रशासनानं नागरिकांना आणि व्यावसायिकांना आवाहन केलंय की शहरातील अतिक्रमण, अनधिकृत बांधकामे आणि उघड्यांवर मांस विक्री करणाऱ्यांविरुद्ध मनपा वेळोवेळी कारवाई करत राहणार आहे. या प्रकारातील कोणालाही अभय दिलं जाणार नाही, असं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे.